गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Madha Lok Sabha मतदारसंघातून उमेदवारीसाठी भाजपत मोहिते पाटील आणि खासदार निंबाळकर यांच्यात रस्सीखेच सुरू असतानाच या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून उमेदवार कोण याची मोठी उत्सुकता मतदारसंघाला लागली आहे. 2009 ते 2014 या कालावधीत स्वतः Sharad Pawar यांनी या मतदारसंघाचे लोकसभेत प्रतिनिधित्व केले होते. तर या मतदारसंघात Sharad Pawar यांना मानणारा मोठा मतदार वर्ग आहे. मागील निवडणुकीत माळशिरस तालुक्यातून मोठे मताधिक्य मिळवल्याने भाजपचा विजय सोपा ठरला होता. मात्र आता मोहिते पाटील आणि खासदार निंबाळकर यांच्या समर्थकात मोठे सोशल मीडिया पोस्टमधून घमासान सुरू असल्याचं दिसून येत आहे. या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे संभाव्य उमेदवार म्हणून अभयसिंह जगताप यांचं नाव पुढे आहे. रविवारी अभयसिंह जगताप हे पंढरपुरात आले असता त्यांनी माध्यमांशी संवाद साधला.
तर लोकसभा निवडणुकीची तयारी सुरू झालेली आहे. तुमचं देखील नाव Madha लोकसभामधून तुमचं देखील नावाची चर्चा चालू आहे. महाविकास आघाडीच्या माध्यमातून तुम्ही दौरे करत आहात, कशा पद्धतीने रिस्पॉन्स आहे?
Madha लोकसभेच्या जवळपास सर्वच्या सर्व 6 विधानसभा मतदारसंघातून मी गेले 3-4 महिने फिरतोय. या मतदारसंघात फिरत असताना माझ्या असं लक्षात आलं की मागच्या काळामध्ये ज्या पद्धतीचं राजकारण वरच्या स्तरावर झालेलं आहे, पार्ट्या फोडण्याचं काम गेले जवळपास सर्वच्या सर्व पार्ट्या फोडून भाजपनं सरकारमध्ये ताकदवान नेते सामील करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामागं कारणे अनेक असतील, परंतु लोकांना ते आवडलेले नाही. जवळपास 10 पैकी 7 लोक हे भाजपच्या विरोधात तयार झालेले आहेत, कारण त्यांना त्यांचं विचारधारा आवडलेली नाही. जर भाजप स्वतःला एक पार्टी विथ डिफरन्स असं म्हणत असेल तर मग त्यांनी ज्यांच्यावर भ्रष्टाचार आरोप होते किंवा ज्यांची विचारधारा त्यांच्या विरोधी होती अशा लोकांना त्यांच्या पार्टीत का सामील करून घेतलं? हे सगळे विचारांची भेळमिसळ झालेली आहे. त्यामुळं जनता ही भाजपवर नाराज आहे, असं एकंदरीत चित्र या लोकसभा मतदारसंघात तरी मला दिसतं. आणि दुसऱ्या बाजूला पवार साहेबांच्या विषयी एक प्रचंड सहानुभूतीची लाट आहे, उद्धव ठाकरे यांच्याविषयी जी प्रचंड सहानुभूतीची लाट आहे आणि राहुल गांधीजी ज्या पद्धतीनं देशभर दौरे करतायत त्यांच्याबद्दल ही प्रचंड आपुलकी या जनतेच्या मनात निर्माण झालेली आहे, असं एकंदरीत आश्वासक चित्र या Madha लोकसभा मतदारसंघात दिसतंय.
Madha लोकसभा मतदारसंघामध्ये संघ हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो, मात्र मागील काही दिवसापासून तो आता BJPचा बालेकिल्ला होत चाललेला आहे. खासदार निंबाळकर आता विद्यमान आमदार आहेत आणि आज त्यांच्याच अंगावर काही शेतकऱ्यांनी गाजर फेकलेला आहे, त्यांचा निषेध केलेला आहे. एकीकडून त्यांच्याकडून बोललं जातं की कोट्यवधीचा निधी आणणं, दुसरीकडून अशा घटना घडतात. काय सांगू?
नक्कीच हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे आणि तो राष्ट्रवादीचाच बालेकिल्ला राहील. मधल्या काळात अपवादात्मक परिस्थिती निर्माण झाली होती आणि त्यामुळं मागच्या वेळी निंबाळकर विजयी झाले, परंतु आता पुन्हा एकदा हा Madha मतदारसंघ राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे हे तुमच्या लक्षात येईल. आणि ज्या पद्धतीने तुम्ही आता सांगताय की लोकांनी त्यांच्या अंगावर गाजरं फेकली, त्याच्यावरूनच कळतंय की या मतदारसंघाचा कसलाही विकास या आत्ताच्या लोकप्रतिनिधींच्याकडून झालेला नाही आणि लोकांमध्ये प्रचंड नाराजी आहे. ते कधीही मतदारसंघात फिरले नाहीत अशा पद्धतीच्या रिॲक्शन मी लोकांचं ऐकतोय. तर असंच कारभार जर त्यांचा असेल तर लोक त्यांना पुन्हा एकदा निवडून देतील असं मला तरी वाटत नाही. त्यामुळं एकंदरीत भाजपवर आणि भाजपच्या खासदारांवर या ठिकाणी प्रचंड नाराजी आहे.
मोहिते पाटील आणि निंबाळकर हा वाद सुरू झालेला आहे आणि मोहिते पाटील सुद्धा हे मातबर घराणं म्हणून ओळखले जातं, ते देखील खासदारकीच्या तयारीत आहे. या प्रकारे कशा या सर्व गोष्टीकडे कशा प्रकारे
आता तो त्यांच्या भारतीय जनता पार्टीचा अंतर्गत प्रश्न आहे की कुणाला खासदारकी द्यायची, परंतु कुणालाही उमेदवारी मागण्याचा अधिकार आहे. मागच्या वेळी माळशिरस विधानसभा मतदारसंघातून प्रचंड मताधिक्य Ranjitsinh Nimbalkar यांना मिळालं होतं, त्यामुळे आज साहजिकच मोहिते पाटील यांनी उमेदवारी मागणं तर काही गैर मला वाटत नाही आणि ते त्यांचं मागणं रास्त आहे. परंतु भाजप कशा पद्धतीनं याकडे बघतंय हेही पाहणं गरजेचं आहे, कारण सर्वच्या सर्व आमदार Ranjitsinh Nimbalkar यांच्या पाठीशी असल्याचं चित्र निर्माण करण्यात आलेलं आहे त्यांच्याकडून, आत्ताच्या खासदारांकडून. त्यामुळं पक्ष काय निर्णय घेईल तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे, परंतु उमेदवार भाजपचा कोणीही जरी असला तरी जनता ही भाजपवर नाराज आहे हे काळ्या दगडावरची रेष आहे.
वारंवार भाजपवर टीका करत महादेव जानकर यांनी स्वबळाचा नारा दिला आणि त्यांनी परभणी आणि Madha लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याचे संकेत दिलेले आहेत. धनगर समाज, ओबीसी समाज जास्त असल्याने मी निवडणूक लढवणार आहे, मला लाखो मतं मिळाली आहेत, असं त्यांचं प्रतिपादन वारंवार आलेलं आहे. तुम्ही देखील एक राष्ट्रवादीचे घटक पक्ष आहात महाविकास आघाडीचे, काय वाटतं?
मला असं वाटतं की महादेवराव जानकर साहेब खरंच दोन मतदारसंघामध्ये तिकीट मागणी करतायत महाविकास आघाडीकडे, परभणी आणि Madha, परंतु ते एका राष्ट्रीय समाजाचे अध्यक्ष आहेत आणि त्यांनी धनगर समाजाचं मतदान किंवा ओबीसी मतदान जास्त आहे म्हणून मागणं हे मला योग्य वाटत नाही.
यापेक्षा माझी विचारधारा शिवशाहू फुले आंबेडकर यांची आहे आणि आत्ताच्या भाजपच्या सरकारच्या विरोधात मी आहे म्हणून त्यांनी महाविकास आघाडीकडे तिकीट मागावं. मी जनतेच्या बाजूनं काम करण्यास तयार आहे म्हणून त्यांनी मागावं. फक्त एका जातीच्या आधारावर तिकीट मागणं आणि दुसऱ्या कुठल्या तरी जातीला नाराज करणं हे जातविरहित समाज आपण करण्याकडे निघालोय की जातीपातीत भांडणं लावण्याकडे निघालो. नेत्यांनी हे बोलणं योग्य राहणार नाही, पण त्यांना मानणारा वर्ग या मतदारसंघात आहे असं म्हणायला हरकत नाही. परंतु वैयक्तिक एका जातीवर एका राष्ट्रीय समाज पक्षाच्या किंवा एका पक्षाच्या अध्यक्षांना बोलणं मला वाटतं योग्य नाही. त्यापेक्षा त्यांनी स्वतःच्या कर्तृत्वावर बोलावं, चांगली कामं त्यांनी काही करू शकतात मतदारसंघासाठी त्यावर बोलावं आणि त्यानुसार त्यांनी तिकीट मागणी करावी. नक्कीच महाविकास आघाडीमध्ये त्यांचा विचार होऊ शकतो.
तर यालाच एक धरून प्रश्न आहे. राष्ट्रवादी महायुतीमध्ये घटक पक्ष निर्माण झाल्यामुळं राष्ट्रवादीचे सजीवराजे असतील नाईक निंबाळकर किंवा भाजपचे खासदार नाईक निंबाळकर आणि मोहिते पाटील यांच्या वादामध्ये कुठेतरी राष्ट्रवादीला पुन्हा एकदा म्हाडाची खासदारकी मिळू शकते असं मला वाटतं.
मिळू शकते नाही, 101% मिळणार आहे. माढाचा खासदार हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी किंवा महाविकास आघाडी यांचाच होणार आहे आणि यात काडीचंही दुमत नाही. भाजपने कितीही प्रयत्न करू द्या, कारण जनता ही पूर्णपणे या भाजपच्या विरोधात आहे, शेतकरी विरोधात आहेत, कष्टकरी विरोधात आहे, युवक विरोधात आहेत, महिला विरोधात आहेत, महागाई प्रचंड वाढलेली आहे, देशाची लोकशाही जवळपास संपलेली आहे. तुमचं हे इंटरव्ह्यू घेणंसुद्धा काही दिवसांना तुम्ही विरोधकांचे कदाचित इंटरव्ह्यू घेण्यालायक तुमची परिस्थिती नसेल अशी परिस्थिती आलेली आहे. बोलणाऱ्या वागळे असतील, विश्वंभर चौधरी असतील यांच्यावर हल्ले होत आहेत. या देशामध्ये एक झुंडशाहीचं वातावरण तयार झालेलं आहे आणि हे जनतेला मान्य नाही. भारतातील जनता हे सहन करणार नाही. त्यातल्या त्यात माढ्याची जनता, त्या Maharashtra ची जनता, छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा लाभलेली ही जनता आहे, ही संघर्ष करणारी जनता आहे, ही सहजासहजी अशा हुकुमशाहीला थारा देणार नाही असं मला वाटतं.
तर तुम्ही देखील एक सॉफ्टवेअर कंपनीचे चेअरमन आहात, मालक आहात. EVM घोटाळा होतोय असं वारंवार बोललं जातं, मग कुठेतरी EVMच्या जीवावर जरी जनतेचा आक्रोश असला तरी EVMच्या जीवावर भाजप गड राखील.
EVMमध्ये घोटाळा होऊ शकतो का? तर होऊ शकतो, परंतु आजपर्यंत ते कुठेही पूर्णपणे प्रूव्ह झालेलं नाही. पण या विषयावर खूप मोठ्या प्रमाणात आंदोलनं चालू आहेत आणि शेवटी इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस आहे आणि त्याच्याविषयीचा एक स्पेशल व्हिडिओ मी जारी केला होता की EVMमध्ये कशा पद्धतीने प्री प्रोग्राम करून प्रोग्रामच चेंज करता येऊ शकतो, कारण स्लिप लोडिंग डिव्हाइस नावाचा एक प्रकारचा प्रोग्राम त्यामध्ये इन्सर्ट करावा लागतो. जेव्हा मतदाराला तरी जातीला नाराज करणं हे जातविरहित समाज आपण करण्याकडे निघालोय की जातीपातीत भांडणं लावण्याकडे निघालो, नेत्यांनी हे बोलणं योग्य राहणार नाही, पण त्यांना मानणारा वर्ग या मतदारसंघात आहे असं म्हणायला हरकत नाही. परंतु वैयक्तिक एका जातीवर एका राष्ट्रीय समाज पक्षाच्या किंवा एका पक्षाच्या अध्यक्षांना बोलणं मला वाटतं योग्य नाही. त्यापेक्षा त्यांनी स्वतःच्या कर्तृत्वावर बोलावं, चांगली कामं त्यांनी काही करू शकतात मतदारसंघासाठी त्यावर बोलावं आणि त्यानुसार त्यांनी तिकीट मागणी करावी. नक्कीच महाविकास आघाडीमध्ये त्यांचा विचार होऊ शकतो.
तर यालाच एक धरून प्रश्न आहे. राष्ट्रवादी महायुतीमध्ये घटक पक्ष निर्माण झाल्यामुळं राष्ट्रवादीचे सजीव राजे असतील नाईक निंबाळकर किंवा भाजपचे खासदार नाईक निंबाळकर आणि मोहिते पाटील यांच्या वादामध्ये कुठेतरी राष्ट्रवादीला पुन्हा एकदा माढ्याची खासदारकी मिळू शकते असं मला वाटतं.
मिळू शकते नाही, 101% मिळणार आहे. माढाचा खासदार हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी किंवा महाविकास आघाडी यांचाच होणार आहे आणि यात काडीचंही दुमत नाही. भाजपने कितीही प्रयत्न करू द्या, कारण जनता ही पूर्णपणे या भाजपच्या विरोधात आहे, शेतकरी विरोधात आहेत, कष्टकरी विरोधात आहे, युवक विरोधात आहेत, महिला विरोधात आहेत, महागाई प्रचंड वाढलेली आहे, देशाची लोकशाही जवळपास संपलेली आहे. तुमचं हे इंटरव्ह्यू घेणंसुद्धा काही दिवसांना तुम्ही विरोधकांचे कदाचित इंटरव्ह्यू घेण्यालायक तुमची परिस्थिती नसेल अशी परिस्थिती आलेली आहे. बोलणाऱ्या वागळे असतील, विश्वंभर चौधरी असतील यांच्यावर हल्ले होत आहेत. या देशामध्ये एक झुंडशाहीचं वातावरण तयार झालेलं आहे आणि हे जनतेला मान्य नाही. भारतातील जनता हे सहन करणार नाही. त्यातल्या त्यात माढ्याची जनता, त्या Maharashtra ची जनता, छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा लाभलेली ही जनता आहे, ही संघर्ष करणारी जनता आहे, ही सहजासहजी अशा हुकुमशाहीला थारा देणार नाही असं मला वाटतं.
तर तुम्ही देखील एक सॉफ्टवेअर कंपनीचे चेअरमन आहात, मालक आहात. EVM घोटाळा होतोय असं वारंवार बोललं जातं, मग कुठेतरी EVMच्या जीवावर जरी जनतेचा आक्रोश असला तरी EVMच्या जीवावर भाजप गड राखील.
EVMमध्ये घोटाळा होऊ शकतो का? तर होऊ शकतो, परंतु आजपर्यंत ते कुठेही पूर्णपणे प्रूव्ह झालेलं नाही. पण या विषयावर खूप मोठ्या प्रमाणात आंदोलनं चालू आहेत आणि शेवटी इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस आहे आणि त्याच्याविषयीचा एक स्पेशल व्हिडिओ मी जारी केला होता की EVMमध्ये कशा पद्धतीने प्री प्रोग्राम करून प्रोग्रामच चेंज करता येऊ शकतो, कारण स्लिप लोडिंग डिव्हाइस नावाचा एक प्रकारचा प्रोग्राम त्यामध्ये इन्सर्ट करावा लागतो. जेव्हा मतदारांची यादी फायनल होते तेव्हा त्यांना त्यांना नंबर मिळतो, कोणत्या नंबरवर कोणतं चिन्ह आहे, आणि तो प्रोग्राम एकदा ती यादी फायनल झाल्यानंतर त्याला सॉफ्टवेअरला जोडून तो प्रोग्राम करावा लागतो मशीन. तर त्या प्रोग्राममध्ये नक्की काय होतं हे सांगता येणं अवघड आहे, कारण तो एन्कोडेड प्रोग्राम असतो आणि त्या प्रोग्राममध्ये नक्कीच काही करता येऊ शकतं. अर्थात करत आहेत किंवा नाही हे सांगता येणार नाही, परंतु करता येऊ शकतं एवढं सांगतो. आणि EVM machine भविष्यात नक्कीच बॅन करणं गरजेचं आहे, बॅलेट पेपरवरच निवडणुका, कारण प्रगत राज्यांमध्ये, देशांमध्ये सुद्धा USA असो, जपान असो, बॅलेट पेपरवर निवडणुका होतात, त्यामुळे त्याच्यावर निवडणुका झाल्या पाहिजेत असं माझं मत आहे.
तर भाजपकडे अनेक आमदार आहेत, सांगलीत आमदार राजूभाऊ पाटील असतील किंवा मोहिते पाटील असतील, बबनदादा शिंदे असतील, संजय मामा शिंदे असतील, हे भाजपकडे आमदार आहेत, निंबाळकरांच्या पाठीशी आहेत आणि Sharad Pawar गटाकडे एकही आमदार नाही सध्या माढ्यातून. मग अशा परिस्थितीमध्ये तुम्ही आता ज्या पद्धतीने विश्वास करताय की आमचा विजय निश्चित होईल, म्हणजे कसं गणित असणार आहे?
तुम्हाला एक सांगतो, हे जे आमदार तिकडे गेलेले आहेत त्यांचा वैयक्तिक स्वार्थ आहे, ते काही जनतेला विचारात घेऊन तिकडे गेलेले नाही, लक्षात घ्या. ते एक वन पॉईंट ऑफ टाईम त्यांना वाटलं आपण तिकडे जावं, ते गेले. ज्या विचारांनी जनतेनं त्यांना मतदान केलं, ज्या जनतेनं त्यांना निवडून दिलं, त्यांना विचारात घेतलं का त्यांनी? त्यांनी अजिबात त्यांना विचारात घेतलं नाही. जर त्यांना विचारात घेऊन घेतलं असतं तर आपण म्हटलं असतं की मतदारसंघ तिकडे गेला, पण हे स्वतःच्या काही गरजेपोटी, काही अडचणींपोटी हे सगळे तिकडे गेलेले आहेत आणि त्यामुळे जनता त्यांच्या पाठीशी गेलेली नाही. त्यामुळे जनता आजही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या, महाविकास आघाडीच्या आणि एकंदरीत शिवशाहू फुले आंबेडकर या विचाराशी बांधील आहे आणि त्यामुळेच जनतेमध्ये या भाजपविषयी प्रचंड रोष निर्माण झाला आहे आणि या नेत्यांविषयी पण रोष आहे. नेते गेले म्हणजे जनता गेली असं होत नाही.
तर शेवटचा प्रश्न, प्रस्थापितांना काय आव्हान कराल आणि युवकांना एक उद्योजक म्हणून, एक युवा नेता म्हणून तुम्ही काय आव्हान?
युवकांच्या खांद्यावर या देशाचं भविष्य अवलंबून आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणात युवक बेरोजगार आहे आणि त्याचं कारणच हे सध्याचं केंद्र सरकार आहे. त्यामुळं येणाऱ्या काळात जर पुन्हा एकदा हे सरकार निवडून आलं तर या देशातली लोकशाही संपलेलीच आहे, पण पूर्णपणे हुकुमशाही या देशावर लादली जाईल आणि येणाऱ्या काळात युवकांचा कुठलाही आवाज काढू दिला जाणार नाही, युवकांचा आवाज दाबला जाईल. Maharashtra तून सर्व उद्योगधंदे ऑलरेडी त्यांनी पळवलेले आहेत, त्यामुळे Maharashtra तल्या युवकांवर प्रचंड अन्याय या केंद्र सरकारने केलेला आहे. तर माझं युवकांना आव्हान आहे, आपण सगळे एकत्र या आणि या देशामध्ये पुन्हा एकदा परिवर्तन घडवूया आणि खऱ्या अर्थानं स्वाभिमानी Maharashtra काय असतो ते दाखवण्याची गरज आज या Maharashtra तील युवकांवर आहे आणि या युवकांची जबाबदारी आहे की केंद्रातील दिल्लीतले सरकार हे हादरवून टाकण्याची आणि एक परिवर्तन घडवण्याची जबाबदारी युवकांवर आहे असं मला वाटतं. आणि मी त्यांना आव्हान करू इच्छितो की तुम्ही पुढे या, तुम्ही बोला आणि तुम्ही लोकांमध्ये परिवर्तनाची लाट निर्माण करा.
धन्यवाद सर, तुम्ही तुमचा वेळ दिला.